Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. विठ्ठल रुक्मिणी पार्ट 4, पार्ट 4मध्ये आपलं काम आलेलं आहे, भाग 4मध्ये आपलं काम आलेलं आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करूयात आपण विठ्ठल रुक्मिणी पार्ट 4. पहा, या पॉईंटला टोपाचं काम घेतलेलं आहे, विठ्ठलाचं जे मुकुट आहे मुकुटाचं काम घेतलेलं आहे. या पॉईंटला 1 2 3 4 5 चेन घेतलेल्या आहेत. 5 चेन पहिल्या लुकमध्ये डायरेक्टली सुई टाकायची आहे आणि सर्कल करून घ्यायचं आहे. या पॉईंटला पहिला जो लुक आहे तो सर्कल करून घेतलेला आहे. पुढे या पॉईंटला त्या सर्कलमध्ये सिंगल क्रोशे यूज करायचे आहेत. सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुकाखांब वापरलेला आहे. जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे या सर्कलमध्ये टाकायचे आहेत. पुढे सेकंड राऊंडला आपल्याला टाके वाढवायचे आहेत. सेकंड राऊंड जो आहे तो बॅकलुकमध्ये घ्यायचा आहे. बॅकलुकमध्ये आपल्याला या पॉईंटला टाके वाढवायचे नाही आहेत आपल्याला. बॅकलुकमध्ये फक्त प्रत्येक लुकमध्ये काम करत जायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये 1 सिंगल क्रोशा घेतलेला आहे आत्तापर्यंत या पॉईंटला. पुढे त्या पॉईंटला एक टाका वाढवत आहे, गरज आहे टाका वाढवण्याची, गरज ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे. हळूहळू शेप पार्ट टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. आपला सेकंड राऊंड स्टार्ट आहे. या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे. सेकंड राऊंड आपला जो शेप आहे तो असा झालेला आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला शेप पार्ट टाके वाढवत जायचं आहे. हळूहळू शेप पार्ट टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे.
या पॉईंटला एक टाका वाढवलेला आहे. पहा, स्टेप पाच टाके वाढवत जायचं आहे आपल्याला. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. या पॉईंटलाही एक टाका वाढवलेला आहे. हळूहळू शेप पाच टाके वाढवत जायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. आपला हा जो शेप आहे तो असा झालेला आहे. हळूहळू शेप पाच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे या पॉईंटला. हा जो मुकुट आपण टाट केलेला आहे तो व्यवस्थित शेपपर्यंत येईपर्यंत आपल्याला टाके वाढवायचे आहेत या पॉईंटला. या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि इथून पुढे काम करताना टू राऊंड आपल्याला जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. आत्ता या पॉईंटपासून एकही टाका वाढवलेला नाही आहे. या राऊंडमध्ये जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम केलेलं आहे. टाके वाढवण्याचं काम जे आहे ते थांबवलेलं आहे. हा आपला फर्स्ट राऊंड टाट आहे. टाके वाढवलेले नाही आहेत या राऊंडमध्ये. आतापर्यंत 1 2 3 4 राऊंड टाट आहे आपला. 4 राऊंडमध्ये टाके वाढवलेले नाही आहेत, जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम केलेलं आहे. पुढे 5 राऊंडमध्ये आपल्याला टाके कमी करायचे आहेत या पॉईंटला. 1 2 3 4 5 राऊंड टाट झालेला आहे आपला. आणि हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 1 सिंगल क्रोशा, ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचं कमी करायचं नाही आपल्याला. आत्तापर्यंत एकच टाका कमी केलेला आहे. पुढे हळूहळू शेप पाच टाके कमी करायचे आहेत. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि दुसरा टाका कमी केलेला आहे या पॉईंटला. हळूहळू शेप पाच मुकुटाचं काम आपल्याला करायचं आहे. हा जो मुकुट आहे आतापर्यंत फक्त 2 टाके कमी केलेले आहेत राऊंडमध्ये.
या पॉईंटलाही हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला पुढचा टाका कमी केलेला आहे. हळूहळू शेप पाहत टाके कमी केलेले आहेत. पुढे या पॉईंटपासून आपल्याला टाके वाढवायचे आहेत. या पॉईंटपासून हा आपला 1 2 3 4 5 6 राऊंड झालेला आहे. 6 राऊंडपासून आपल्याला टाके वाढवायचे आहेत. या पॉईंटला, या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. गरज ज्या पॉईंटला जास्त वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवत जायचं आहे राऊंडमध्ये. 6 राऊंड आपला स्टार्ट, सॉरी 1 2 3 4 5 6 7 राऊंड स्टार्ट झालेला आहे. या पॉईंटला आपला 7 राऊंडमध्ये टाके वाढवलेले आहेत. गरज ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. पुढे विठ्ठलाचं हे जे आहे या पॉईंटपासून आपल्याला टाके वाढवत या पॉईंटपर्यंत यायचं आहे. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. पुढे हा जो पॉईंट आहे विठ्ठलाचा, या पॉईंटपर्यंत आपल्याला टाके वाढवायचे आहेत. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत आपल्याला टाके. पहा, या पॉईंटपासून आपला हा 1 2 3 4 5 6 7 राऊंड स्टार्ट आहे. 7 राऊंडमध्ये टाके वाढवण्याचं काम स्टार्ट केलेलं आहे. 7 राऊंडमध्ये पुन्हा टाके वाढवण्याचं काम स्टार्ट केलेलं आहे. हळूहळू शेप पाहत हे काम करत राहायचं आहे आपल्याला टाके वाढवण्याचं. जोपर्यंत शेप व्यवस्थित येत नाही तोपर्यंत टाके वाढवायचे आहेत. पहा या पॉईंटला 1 2 3 4 5 6 7 राऊंड स्टार्ट आहे आपला. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे.
या पॉईंटलाही एक टाका वाढवलेला आहे. स्टेप पाच टाके वाढवत जायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 राऊंड स्टार्ट झालेला आहे आपला. 8 राऊंड स्टार्ट केलेला आहे. या पॉईंटपासून पुढे या पॉईंटला एक टाका वाढवलेला आहे. विठ्ठलाचं हे जे आहे आणखीन आपल्याला या पॉईंटपर्यंत हे काम करायचं आहे टाके वाढवण्याचं. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. जास्तीचे टाके वाढवायचे नाहीत आपल्याला, हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये वाढवलेलं नाही आहे, ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. बॅक लुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुकाखांब वापरलेला आहे. आत्ता आपण हे जे टाके वाढवण्याचं काम स्टार्ट आहे ते ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवत आपल्याला हा जो मुकुट आहे तो या पॉईंटपर्यंत, हा जो पॉईंट आहे विठ्ठलाचा या पॉईंटपर्यंत टाके वाढवायचे आहेत, त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आपण हे काम करत. पहा, ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहे, जास्तीचे वाढवलेले नाही आहेत. या पॉईंटपासून आपल्याला पुढे काम करताना एकही टाका वाढवायची गरज पडणार नाही, कारण व्यवस्थित शेपमध्ये आपलं काम आलेलं आहे. आणि 2 राऊंड जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करायचं आहे. आणि हे जे आत्ता आपण जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करून घेऊया. 2 राऊंड आपला हा राऊंड 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 राऊंड चालू, 12वा राऊंड स्टार्ट आहे आपला. आणि जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे 13 राऊंडपर्यंत. 12व्या राऊंडपासून जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करत चाललेलो आहोत. आणखीन एक राऊंड असा घ्यायचा आहे, त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. टाके वाढवण्याचं काम जे आहे ते थांबवलेलं आहे, फक्त जेवढे टाके आहेत तेवढं काम करत चाललेलं आहोत. आणि शेप पाहतच हे काम केलेलं आहे. पुढे हा जो मुकुट तयार झालेला आहे तो आपल्याला जॉईन करायचा आहे विठ्ठलाच्या डोक्यावर.
पहा, या पॉईंटला 13वा राऊंड आपला स्टार्ट झालेला आहे. 12:30 राऊंड स्टार्ट आहे आपला. आणि पुढे काम करताना या पॉईंटला 2 राऊंड एकही टाका वाढवलेला नाही आहे, जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम केलेलं आहे. पुढे हा जो विठ्ठल आहे आणि विठ्ठलाचं या पॉईंटला आपलं काम व्यवस्थित झालेलं आहे. पुढे याच्यामध्ये कॉटन भरून हे लॉक करायचं आहे. पहा, कॉटन भरून घ्यायचं आहे आणि हा जो टोप तयार केला आहे तो लॉक करून घ्यायचा आहे आपल्याला गोल राऊंडमध्ये. पहा फ्रेंड, या पॉईंटला कॉटन भरलेला आहे आणि कॉटन हे लूज भरलेलं आहे, टाईट भरलेलं नाही आहे. शेप पहा, शेप व्यवस्थित दिसेल अशा प्रमाणात कॉटन भरलेला आहे. पुढे या पॉईंटपासून लॉक करत जायचं आहे आपल्याला. बॅक साईड आहे, ही बॅक साईडपासून लॉक करायचं आहे आपल्याला. पहा, बॅक साईडला घेतलेली आहे सुई आणि या पॉईंटपासून लॉक करत जायचं आहे. गोल राऊंडमध्ये हे काम करत राहायचं आहे. सिंगल क्रोशाने लॉक करत चाललेलो आहोत आपण. पूर्ण टोप न हलवता आपल्याला हे लॉक करायचं आहे गोल शेपमध्ये. पूर्ण गोल राऊंडमध्ये हे लॉक करत राहायचं आहे. आपले 3 टाके लॉक झालेले आहेत. शेप पाहतच लॉकचं काम करायचं आहे आपल्याला. करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. शेवटच्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. गोल राऊंडमध्ये हे लॉक करत आणलेलं आहे आणि या पॉईंटला उलटं काढायचं आहे कट करून आणि लॉक करून घ्यायचं आहे. रुक्मिणीचा जो मुकुट आहे तोही असाच तयार करायचा आहे. फक्त हे जे असं होतं ते थोडंसं असा शेप दिलेला आहे या पॉईंटला आणि हे जे उलटं काढलेलं आहे लॉक करायचं आहे. आपलं हे जे आतल्या साईडला घेऊन लॉक करायचं आहे हे.
विठ्ठलाचा जो मुकुट आहे तो तयार झालेला आहे आपला आणि पुढे रुक्मिणीचा मुकुट तोही असाच करायचा आहे जसा आपण हा तयार केला. करून घेऊयात आपण आणि इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.